This is Channels Television's breaking news.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता जळगाव जिल्ह्यातील जळगाव व रावेर लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडत असून त्या पार्श्वभूमीवर दिनांक 13 मे रोजी सकाळी 7 वाजेपासून फेकरी येथील जिल्हा परिषद शाळेत मतदानाला सुरुवात झाली. प्रसंगी जिल्हा प्रशासनातर्फे विविध उपक्रम राबवले जात असल्यामुळे या उपक्रमांना नागरिकांनी चांगला प्रतिसाद देत आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. यात सेल्फी, ग्रुप फोटो, विशेष वेशभूषा परिधान करून मतदार मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावरती उपस्थिती लावत आहेत. तसेच लहान मुलांसाठी पाळणाघराची व्यवस्था करण्यात आली असून त्यामुळे महिलांना मतदान करण्यासाठी सोयीस्कर होत आहे. तसेच वयोवृद्ध मतदारांसाठी व्हीलचेअर असल्यामुळे त्यांनाही मतदान करताना सोयीस्कर होत आहे. प्रसंगी फेकरी गावातील किरण महिला ग्रामसंघ बचत गटाच्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी पिवळ्या रंगाच्या साड्या परिधान करून मतदान केले. तर गावातील वयोवृद्ध मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करण्यासाठी आम्ही मतदान करण्यासाठी आलो असल्याचे मत व्यक्त केले व आम्ही मतदान केले तर 6 वाजेपर्यंत ज्यांचे मतदान करण्याचे राहिले आहे त्यांनी मतदान करा असे आवाहन त्यांनी केले. यावेळी मतदान केंद्रावर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिलेल्या सूचनांचे पालन करून शिस्त पद्धतीत मतदान प्रक्रिया सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.